आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नासिकरोड police Thane हद्दीतील रेल्वे स्थानक परिसरातून अंमली पदार्थ विरोधी पथकाने मालेगाव येथे राहणारे दांपत्याकडून 3,80,300 रुपये किमतीचा MD'अंमली पदार्थाचा साठा हस्तगत करत कारवाई केली. 1 मार्च रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास गोपनीय माहितीच्या आधारे नासिकरोड रेल्वे स्थानक परिसरात सापळा रचत अब्दुल समद सिराज अहमद अन्सारी उर्फ बाबू, वय 45 व त्याची पत्नी शबाना अब्दुल समद अन्सारी, वय 40, दोघे राहणार मालेगाव, यांना शिताफीने ताब्यात घेत विचारपूस केली असता ते MD drugs हे विकण्यासाठी आले होते. या दोघांना ताब्यात घेत नासिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरची कारवाई अंमली पदार्थ विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, विशाल पाटील, रंजन बेंडाळे, संजय ताजने, देवकिसन गायकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ही धाडसी कारवाई पार केली. नाशिकमधील ड्रग्ज माफियाचे धाबे दणाणले असून पोलिसांच्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.